जय शिवराय. आपण बघताय प्रगती चळवळ यूट्यूब चॅनल प्रमोद सस्ते. पुन्हा एकदा ज्या महाराष्ट्राला एक सांस्कृतिक राजकीय वारसा यशवंतराव चव्हाण पूर्व प्रधानमंत्री, उपप्रधान, उपपंतप्रधान भारताचे जे होते, त्यांनी घालून दिला होता, तो वारसा आज पूर्ण महाराष्ट्राच्या वाटचालीमुळे निश्चितपणे गमावल्याचं दुःख सर्वांच्या मनात आहे. काय वारसा होता तो नेमकं? यशवंतराव चव्हाणांची विचारसरणी काय होती, काय राजकारण होतं त्यांचं, आणि आजची जर परिस्थिती बघितली तर नेमकं काय राजकारण? एक काळ असा होता, वर्णव्यवस्था ज्यावेळेस अंमलात होती, संविधान ज्यावेळेस अंमलात आहे नव्हतं, संविधान ज्यावेळेस तयार नव्हतं, त्यावेळेस जर गावगाडा पाहिला आपण, देशाची व्यवस्था संघ संघराज्य व्यवस्था नव्हती त्यावेळेस. आज जर गावाचं वातावरण बघितलं तर निश्चितपणे शोषण पद्धती ही त्यावेळेस सुद्धा होती, परंतु वर्णव्यवस्थेच्या माध्यमातून जी उतरंड आहे त्यातील जे घटक ती शोषण व्यवस्थेचा भाग होते ते कोणते, आणि आज संविधान लागू झाल्यानंतर आज संविधानामध्ये आजच्या काळामध्ये आपण जे बघतो गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत किंवा एक समाजाचं शोषण करणारी जी प्रवृत्ती आहे ते घटक कोणते आहेत किंवा त्यांची जात कोणती आहे, त्यांचा वर्ण कोणता आहे. मला आजचा या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वात महत्त्वाचा प्रश्न सर्वांना विचारायचा आहे की आज महाराष्ट्र राज्य असो किंवा भारत देश असो, हा संविधानानुसार चालणार आहे का वर्ण व्यवस्थेनुसार? त्याचं कारण असं आहे, मयत संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर पक्षीय राजकारण आणि जातीय ध्रुवीकरण हे वाढलं. आज सगळ्यात महत्त्वाचा गुन्हे गुन्हेगाराला त्याच्या कर्माची शिक्षा किंवा एक आरोपीला त्याचा जो दंड आहे तो न्यायव्यवस्थेप्रमाणे देणं हा प्रशासकीय यंत्रणेचा भाग, परंतु त्या कुटुंबियांना न्याय देणं किंवा त्या कुटुंबियाला आधार देणं हे सुद्धा राजकीय पक्षातील नेत्यांचंच काम. परंतु आज जर बघितलं, धनंजय मुंडे साहेब देशमुख कुटुंबियांना कुटुंबियांना भेट देण्याकरता अजूनही गेलेले नाहीत, पंकजाताई सुद्धा गेलेले नाहीत, किंबहुना महाराष्ट्रातील असे अनेक दिग्गज नेते आहेत ज्यांनी हे टाळलेले जाणीवपूर्वक. त्याचं कारण असं आहे की सत्ता जाण्याची भीती, माझा मतदार वर्ग जो आहे तो माझ्यापासून लांब जाईल या भीतीपोटी, किंवा सर्वात महत्त्वाचं माझ्या जीवाला धोका. पूर्वीच्या काळी ज्यावेळेस यशवंतराव चव्हाण सारखे नेते, अटल बिहारी वाजपेयी सारखे नेते राजकारणात होते त्यावेळेस मात्र असं दिसत नव्हतं. मग आजच्याच काळात असं का दिसतं ह्याचं निश्चितपणे विश्लेषण होणं गरजेचं आहे.
ह्या अलीकडच्या काळामध्ये म्हणजे मयत संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर अनेक नेते जे समोर येऊन स्टेजवरती बोलतात, अगदी ओबीसी असो किंवा मराठा असो, त्यांच्याकडे पाहिल्यानंतर एक निश्चितपणे जाणवतं की समाज पूर्णपणे बदललेला आहे. संविधानिक व्यवस्था ही निश्चित कुठेतरी कमी पडते आहे. मग काय वर्णव्यवस्थेकडे वाटचाल चालली आहे का? देवदान आज वर्णव्यवस्थेची उतरण पुन्हा एकदा तयार होते का? मला मगाशीच एक मी युट्यूबवरती व्हिडिओ पाहिला, मंगेश ससाने आणि सानप साहेब ज्यांनी एका धनगर तरुणाला मारहाण केल्यानंतर मराठा समाजातील कुटुंबियांविरोधात आरोपपत्र दाखल झाल्यानंतर सव्वा महिन्यानंतर त्यांना अटक झाली आणि त्यासाठी ते आक्रोश मोर्चा काढतायत. निश्चितपणे काढला पाहिजे. एखादा गुन्हा किंवा तो गुन्हेगार हा सुटला नाही पाहिजे. परंतु संतोष देशमुख आणि ऑनर किलिंग ह्या दोन्ही घटनांमध्ये निश्चित फरक आहे. वर्ण व्यवस्था आणि संविधान याचा संघर्ष ह्याच्यामध्ये निश्चितपणे दिसतो. एकीकडे बोललं जातं की मराठा समाज हा संपूर्णपणे राज्यामध्ये सत्तेत आहे, विधानसभेत सर्वात जास्त आमदार हे मराठा समाजाचे आहेत, निश्चित आहेत. परंतु मला एक प्रश्न ओबीसी बांधवांना सुद्धा विचारावा वाटतो, एस सी एस टी सुद्धा बांधवांना विचारावा वाटतो. ज्यावेळेस वर्णव्यवस्था अंमलात होती त्यावेळेस जो मराठा क्षत्रिय वर्णातील घटक आहे त्या घटकाने स्वकर्तृत्वावरती ज्याचे कर्तृत्व, दातृत्व आणि नेतृत्व हे कुणीही नाकारू शकत नाही, जे O B C S C S T नेत्यांनी आजपर्यंत कितपत दाखवलं. म्हणजे तुलनात्मकदृष्ट्या जर विचारायला गेलं तर यशवंतराव चव्हाण असो किंवा अनेक नेते असो, मी त्या O B C S C S T घटकांना दुय्यम मानत नाही, परंतु तुलनात्मकदृष्ट्या आपलं दातृत्व, आपलं नेतृत्व आणि आपलं कर्तृत्व हे तुलनात्मकदृष्ट्या आकडेवारीनुसार मला सांगावं. मराठा समाजाची आपण ज्यावेळेस बरोबरी करता त्याच वेळेस मराठा समाजाने जे दिलेलं आहे ते कधी माघारी मागितलेलं नाही. जे नेतृत्व केलेलं आहे ते झेंडे गाडणारच आहे. कर्तृत्व मराठा समाजाचं कुणीही नाकारू शकत नाही. वर्णव्यवस्था अंमलात असताना अठरा पगड जातीचं संरक्षण करण्याचं, सर्व सर्वांना समानतेनं वागणूक देण्याचं, सर्वांना न्याय मार्गाने अवलंबन शासन करण्याचं काम मराठा समाजाने केलं हे कुणीही नाकारू शकत नाही. आणि स्वातंत्र्योत्तर काळामध्ये संविधानाचं संरक्षण करण्याची जबाबदारी सुद्धा मराठा समाजानेच आजपर्यंत जबाबदारीने निभावली आहे.
मग मराठा समाज का टार्गेट होतोय? संत मयत संतोष देशमुख जो पंधरा वर्ष एक आदर्श सरपंच राहिला, त्याच्यावरती ज्या हल्लेखोरांनी हत्या केली त्यांची निश्चितपणे दुर्दैवी हत्या झाली, ते घटक कोण होते? ह्याला जाती रंग दिला जातोय का? आर्थिक रंग दिला जातोय का? निश्चितपणे ह्याच्या पाठीमागे अनेक अभ्यासकांचं मत आहे की जो माधव पॅटर्न राबवला गेला त्याचे हे दुष्परिणाम आहेत. म्हणजेच काय, एक सायकोलॉजिकल भाग जर बघितला, आज कुंभमेळा आहे. कुंभमेळामध्ये जर आपण जे साधू बघितले त्यांच्या गरजा, मूलभूत गरजा काय? त्यांना घरकुल लागत नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचा पैसा लागतो नाही, त्यांची आसक्ती नाही, भोगा भोगावरती आसक्ती नाहीये. आज तुलनात्मकदृष्ट्या सर्वसामान्य व्यक्ती किंवा एक या देशाचा नागरिक आणि ते कुंभमेळ्यातले जे भाविक भक्त आहेत, जे साधू आहेत, यांची तुलना करणं मला योग्य वाटत नाही. परंतु संविधान काय सांगतं, वर्णव्यवस्था काय सांगते, ह्याविषयी मला भाष्य करायचं आहे. एका व्यक्तीच्या गरजा काय, मूलभूत गरजा काय, व्यक्ती जन्मल्यानंतर मरेपर्यंत त्याच्या गरजा काय, जो साधू आहे त्याच्या गरजा आणि जो गृहस्थाश्रमात आहे त्याच्या गरजा, नेमकी गरज आणि त्याची मर्यादा. पोटापेक्षा जर जास्त खायला मिळालं तर निश्चितपणे ते अन्न हे विष होतं. मनापेक्षा जास्त भोगायला मिळालं तर शंभर टक्के तो भोग नसून ती विकृती आहे. आणि हीच विकृती ही माधव फॉर्म्युलामध्ये दिसते, अनेक असं असं अनेक अभ्यासकांचं मत आहे. आरक्षण, ओबीसी आरक्षणामध्ये कष्ट न करता जे आरक्षण प्राप्त झालं त्यामुळे अनेक नोकऱ्या मिळाल्या, जे अधिकारी पदापर्यंत पोहोचले त्यांचं सामाजिक योगदान काय? पूजा खेडकर प्रकरण आपण ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस मी एखाद्या जातीला, एखाद्या घटकाला टार्गेट नाही करत, परंतु तुलनात्मक दृष्ट्या ज्यावेळेस आपण मराठा समाजाविषयी बोलता त्याच वेळेस मराठा समाजाचा जो त्याग आहे तो आपण हेतू परस्पर विसरू नये. तोच त्याग आपल्या इतर घटकांना, O B C, S C, S T समाजाला करणं क्रमप्राप्त आहे. जो कुंभमेळ्यामध्ये साधू आलेला आहे त्याचा त्याग, या प्रापंचिक सर्वांचा मोहमायेचा त्याग निश्चितपणे वाखाणण्याजोगा आहे, म्हणूनच तो साधू आहे. आज मराठा समाजाने नेमका काय त्याग केला? मी म्हणत नाही की तुलनात्मकदृष्ट्या आपण मराठा समाजासारखाच त्याग केला पाहिजे, परंतु आज असामाजिक तत्व म्हणजे जी मानसिक विकृती समोर आली आहे ती का आली आहे याचं सायकोलॉजिकल कारण, गरजेपेक्षा जास्त खायला मिळालं की निश्चितपणे माज येतो.
आणि हाच माज दाखवत ती हत्या केली गेली, हे न्यायालयात सुद्धा स्पष्ट झालं आहे. म्हणजेच काय, तर ती संविधानिक व्यवस्था जी आहे ती कमी पडते. एखाद्याला गरजेपेक्षा जास्त मिळवून देण्याची क्षमता ह्या संविधानिक व्यवस्थेमध्ये आहे, हे सिद्ध झालेलं आहे आणि ही बाब गंभीर आहे. येणाऱ्या काळामध्ये संविधानिक व्यवस्थेमध्ये सुधार करण्याकरता निश्चितपणे पक्षीय राजकारण असो, सामाजिक अभ्यासक असो, यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न करणं गरजेचं आहे. एवढंच आहे. महत्वाचं काय, प्रकृती महत्वाची आहे का विकृती महत्वाची आहे? जोपासायचंय काय आपल्याला, प्रकृती जोपासायची का विकृती जोपासायची? असामाजिक तत्व आपल्याला मोठं करायचंय का सामाजिक तत्व मोठं करायचंय? प्रश्न तोच आहे. महाराष्ट्राची सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक पार्श्वभूमी जर आपण बघितली, तो वारसा जर बघितला तर निश्चितपणे आजच्या काळामध्ये तो हरपत चाललेला आहे. आज पुन्हा एकदा आठवण येते अटल बिहारी वाजपेयी, यशवंतराव चव्हाण ह्या जीवनामध्ये त्याग करणाऱ्या राजकीय लोकांची. जय शिवराय.